हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर आपल्याकडे गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, सगळ्यांकडेच आहे ना. तर गणपती बाप्पाचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हटलं म्हणजे मोदक. तर आज मी बनवले आहेत मोदक गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी. तर चला मग मी दाखवते तुम्हाला मी कशा पद्धतीने मोदक प करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे हे जे मोदक आहेत ना, ते मी गव्हाच्या पिठापासूनच क बनवते, कारण तुम्हाला मी आधी पण भरपूर वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की माझ्या किचनमध्ये मैद्याला नो एंट्री. त्याच्यामुळे मी हे सगळे जे मोदक आहेत ते गव्हाच्या पिठापासूनच केलेले आहेत. तर कशा पद्धतीने करते, अगदी क्रंची, अगदी सुपर, की म्हणजे मी आदल्या दिवशी जरी बनवलेले असले तरी ते दुसऱ्या दिवसापर्यंतसुद्धा अगदी क्रंची असतात, एकदम सुपर असतात. तर ते कशा पद्धतीने क्रंची राहतात मी हे सगळे टिप्स तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. तर सगळ्यात आधी मी खोबरं किसून घेतलं. अर्थातच खोबरं मी घरचंच वापरते, रेडीमेड खोबरं मागवलेलं नाही आहे. तर ते किसून घेतलं आणि त्याला असं मस्तपैकी अगदी मंद आचेवर त्याला भाजून घेतलं आहे, खमंग असं. अगदी त्याचा कलर चेंज झालेला नाही आहे, फक्त त्याच्यात जी आर्द्रता आहे, ओलावा आहे, तर तो कमी होण्यासाठी मी त्याला फक्त भाजून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याला गार होण्यासाठी साईडला राहू दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर घेतली आहे मी इथे कणिक. अर्थातच ही मी थोडीशी गाळून घेतली आहे गाळणीने, कारण त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस जाडा गव्हाचे जे दाणे असतात ते राहून जातात, तर ते आपल्याला करताना किंवा खाताना तोंडात यायला नको म्हणून मी ते गाळून घेतलं. आणि त्याच्यानंतर त्याच्यात टाकलेलं आहे तूप, दोन ते तीन चमचे. तुमचं म्हणजे क्वांटिटीवर आहे, तुमची जर कणिक जास्त असेल तर तुम्ही थोडं जास्त वापरू शकता, नाहीतर अगदी कमी असेल, थोडीशीच असेल तर दोन चमचे पण पोहे खायचे दोन चमचे वापरू शकतात. आणि त्याच्यानंतर मी अगदी पीठ थोडं थोडंच घेतलेलं आहे, थोडं पीठ बाजूला काढून ठेवलं आहे. तर त्याच्या मागचं कारण हेच की आपल्याला जी ही कणिक आहे ती अगदी कडक मळायची आहे. जर ते आपल्याकडून थोडं जास्त पाणी वगैरे पडलं गेलं तर मग ती त्यात मी ॲड करेल, याच्यासाठी मी थोडी कणिक साईडला राहू दिलेली आहे. आणि पाणी जे आहे ते आपण जे कणिक मळायला घेतो तसं अगदी पूर्ण ओतून द्यायचं असं करायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं. आपण जे तूप टाकलेलं आहे ना कणिकमध्ये, तर ते आधी पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण कणकेला ते तूप लागलं पाहिजे, त्याच्याने आपली जी मोदकचा जो कवर आहे ना तर ते अगदी सुपर येतं, क्रंची क्रंची येतं त्याच्यासाठी. आणि पाणी टाकताना अगदी थोडं थोडंच वापरायचं आहे. ती कणिक आपल्याला थोडी कडकच मळायची रोजच्या पोळींपेक्षा पण, आणि त्याच्यामुळेच मी अगदी पाणी थोडं थोडंच क घेते. तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये, तर मी अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं घेऊनच कडक कणिक मळते. आणि पूर्ण कडक जेवढं लागलं तेवढंच मी पाणी वापरते, जास्त नाही, कारण कडक पा कणिकसाठी आपल्याला पाणी अगदी थोडंसंच लागतं.
तर हे पूर्ण अगदी कडक मळल्यानंतर आपल्याला ती कणिक जी आहे ना ती जवळजवळ दहा मिनिट साईडला राहू द्यायची आहे. तोपर्यंत आपण जे खोबरं किसलेलं आहे ते गार होतच आहे. आणि कणिक तर हे बघा अशा पद्धतीने अगदी मी घट्ट अशी कणिक मळलेली, हे बघा खूपच घट्ट आणि कडक कडक कणिक झालेली. हिला आपण दहा मिनिट जेव्हा साईडला राहू देऊ ते तोपर्यंत ती थोडीशी अजून सॉफ्ट होते. आणि त्याच्यानंतर तिला मी बाजूला केलं आणि मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये घेतलं आहे आपलं गार झालेलं आहे खोबरं. खोबरं बघा तुम्ही अगदी त्याचा कलर चेंज होऊ दिला नाही आहे, ते फक्त कडक झालं पाहिजे. कडक याच्यासाठी की हे कडक झालं ना तर आपला जर आतला मोदकचा मधला जो पोर्शन असतो ना तर तो तो सुद्धा क्रंची लागतो. मोदक तर क्रंची लागतोच आपण ज्या पद्धतीने कणिक मळलेले आहे त्या पद्धतीने, पण मोदकच्या आतला सुद्धा जे पण आहे ना आपला सारण तर ते अगदी मस्तपैकी क्रंची क्रंची ते सुद्धा लागेल याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये मिक्स करते पिठी साखर. तर तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडं जास्त पण पिठी साखर घेऊ शकता, पण मी एक वाटी खोबरं घेतलं तर एक वाटी पिठी साखर घेते. अशा पद्धतीने माझं हे प्रमाण आहे. आणि तुम्ही त्यापेक्षा थोडंफार एक दोन पोहे खायचे चमचे जास्त असं साखर यूज करू शकतात. आणि आपली कणिक झाली अगदी सुपर. आणि आता मी ते भरणार आहे मोदक. अशा पद्धतीने छोटे छोटे गोल गोळे करून घ्यायचे आणि अगदी छोटी साईज लाटून घ्यायची आहे. आणि आता याच्यामध्ये भरायचं आहे सारण मोदकमधलं.
तर अशा पद्धतीने मी मोदक भरून घेतलेले आहेत. सगळे मोदक अशा पद्धतीनेच भरायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे आपण जे वरती हे टोक घेतो ना, हे जास्त जाड करायचं नाही, ते थोडं कमीच जाड करायचं आहे. आणि कारण ते तळताना जाड जर असलं तर मग ते तिथे सॉफ्ट राहून जाते, कणिक तळली नाही जात जास्त, आजूबाजूचं कवर सगळं तळलं जातं, फक्त तेवढंच तळायला खूपच जड जातं. त्याच्यामुळे त्याला जास्त करून अगदी पतलं पतलंच घ्यायचं आहे. आणि सगळे मोदक रेडी झाल्यानंतर मी आता त्यांना तळायला घेतलं आहे. अगदी कढई मी मंद आचेवर तापवली आहे, त्याच्यात तेल टाकलं, तेल थोडंसंच तापलेलं होतं, अगदी कडक तापलेलं नव्हतं. आणि त्या कमी तापलेल्या तेलात मी हे मोदक टाकलेले आहेत. तर अगदी लो फ्लेमला आपल्याला हे मोदक सगळे तळून घ्यायचे, गॅस फुल करायचा नाही आहे, एक लक्षात ठेवा. अगदी सगळे जेवढे पण मोदक आहेत अगदी लो फ्लेमला आपल्याला ते तळायचे आहेत. ते जर आपण फास्ट फ्लेम केली ना तर ते सगळे जे मोदक आहेत ते आपले पुरीसारखे होतील आणि ते अगदी फुगतील ते आजूबाजूला, म्हणजे मोदकसारखे राहणार नाही. आपण जसे बनवले आहेत ते जसेच्या तसे राहण्यासाठी त्यांना अगदी लो फ्लेमवरच तळायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळे असे मोदक तळून घेतलेले आहेत आणि सगळे मी लो फ्लेमवरच तळलेले, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी ते मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा असे मोदक करून बघा, अगदी पौष्टिक गव्हाच्या पिठापासून, नो मैदा, मैदा न वापरता केलेले हे मोदक खरंच पौष्टिक तर आहेतच आणि बाप्पांचा सगळ्यात महत्त्वाचा म्हटलं म्हणजे आवडता नैवेद्य.